नात्यात स्वतःचं मत मांडणं हे बऱ्याच लोकांसाठी चॅलेंजिंग असतं, विशेषतः ज्या लोकांना कॉन्फ्लिक्ट किंवा कॉन्फ्रंटेशन टाळायची सवय आहे. पण रिलेशनशिप हेल्दी ठेवण्यासाठी ओपिनियन आणि फीलिंग्ज व्यक्त करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःचं मत मांडणं म्हणजे सेल्फिश होणं नाही, तर ते म्युच्युअल रिस्पेक्ट आणि अंडरस्टँडिंगवर आधारित असायला हवं. सुरुवातीला लक्षात ठेवा, टायमिंग आणि एन्व्हायरमेंट. एखादा सेन्सिटिव्ह टॉपिक डिस्कस करायचं असल्यास काम आणि प्रायव्हेट एन्व्हायरमेंट निवडा. आर्ग्युमेंट किंवा इरिटेशनच्या मिडलमध्ये बोलायचा प्रयत्न केल्यास पॉइंट मिस होऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा म्हणजे I statements वापरा. तू नेहमी असं करतोस, त्यामुळे मला वाईट वाटतं, हे ब्लेमिंग आहे. पण मला असं वाटतं, जेव्हा असं होतं तेव्हा मला अनकम्फर्टेबल वाटतं, हे रिस्पेक्टफुल आणि क्लिअर आहे. हे टेक्निक डिस्कशनला डिफेन्सिव्ह न करता ओपिनियन मांडायला मदत करतं. तिसरं म्हणजे स्पेसिफिक आणि कन्साईज राहा. बऱ्याचदा लोक ओव्हर एक्सप्लेन करतात, ॲनेक्डोट्स आणि हिस्ट्री सांगत राहतात. पण डायरेक्ट, फोकस्ड आणि सोल्युशन ओरिएंटेड बोलणं इफेक्टिव्ह असतं. एक्झाम्पल, मी ऑफिसमध्ये लेट येताना स्ट्रेस्ड होतो, म्हणून आपण प्लॅन ॲडजस्ट करू शकतो का? चौथं म्हणजे लिसन ॲक्टिव्हली. नात्यात मत मांडताना दुसऱ्या व्यक्तीला स्पीक करण्याची संधी द्या. ॲक्टिव्ह लिसनिंग म्हणजे एम्पथी दर्शवणं आणि डिस्कशन पॉझिटिव्ह ठेवण्यास मदत करतं. कॉन्फ्लिक्ट रिड्यूस होतो आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंग वाढतं. पाचवं म्हणजे कॉम्प्रोमाइज आणि फ्लेक्सिबिलिटी. स्वतःचा ओपिनियन ठामपणे मांडणं म्हणजे रिजिड असल्यासारखं नाही. दोघांच्या नीड्स आणि पर्स्पेक्टिव्ह समजून डिस्कशन करून मिडल ग्राउंड मिळवणं रिलेशनशिप स्ट्रेंथन करतं. सहावा म्हणजे बॉडी लँग्वेज आणि tone. Calm voice, relaxed posture आणि आय कॉन्टॅक्ट हे रिस्पेक्टफुल ओपिनियन मांडण्यासाठी महत्त्वाचं आहे. अग्रेसिव्ह टोन किंवा defensive body language discussion destroy करू शकतात. सातवं म्हणजे रिफ्लेक्शन आणि फॉलोअप. डिस्कशन नंतर इव्हॅल्युएट करा, काय चांगलं झालं, काय इम्प्रूव्ह करता येईल. फॉलोअप कॉन्व्हर्सेशनने म्युच्युअल ट्रस्ट वाढतं आणि फ्युचर डिस्कशन अधिक इफेक्टिव्ह होतात. शेवटी नात्यात स्वतःचं मत मांडणं म्हणजे रिलेशनशिप मेंटेन करणं प्लस सेल्फ रिस्पेक्ट जपणं. सायलेंट राहून कॉन्फ्लिक्ट टाळल्यास शॉर्ट टर्म पीस मिळते, पण लॉंग टर्म रिझेंटमेंट वाढतो. त्यामुळे रिस्पेक्टफुल, क्लिअर आणि कॉन्फिडंट मॅनरमध्ये ओपिनियन एक्सप्रेस करणं रिलेशनशिपला स्ट्रॉंगर बनवते. आता कॉमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही रिलेशनशिपमध्ये स्वतःचं ओपिनियन किती ओपनली बोलता? आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bell icon.